दीदी, जसं तुम्ही आत्ता पॉझिटिव्ह आणि negative team विषयी बोलला की पॉझिटिव्ह टीममुळं मनुष्य हळूहळू विचार पॉझिटिव्ह झाल्यामुळं शरीर हेल्दी व्हायला लागतं आणि निगेटिव्ह टीममुळं आपलं शरीरामध्ये अनेक आजार निर्माण होतात. मग हे पॉझिटिव्ह आणि negative team हे कशी निर्माण होत आहे?
positive team किंवा negative team ही निर्माण होते तर आपण त्याच्या थोडंसं मुळाशी जाऊन समजून घेऊया. जसं बघा, अध्यात्माच्या दृष्टीने आपण याला जर समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपण म्हणतो की आपण human being आहोत.
बरोबर.
human being हा शब्द दोन शब्दांनी तयार झाला, ह्युमन आणि बीइंग. ह्युमन हा जो शब्द आहे हा लॅटिन वर्ड ह्युमस या शब्दापासून आलेला आहे आणि ह्युमसचा अर्थ होतो माती.
बरं बरं.
म्हणजे ह्युमन म्हणजे माती, ह्युमस जे या शरीराला इंडिकेट करतं. कारण शरीरासाठी आपण म्हणतो की मिट्टी का पुतला एक दिन मिट्टी में मिल जाएगा.
मातीचा आहे.
हां, तर दुसरा शब्द आहे बीइंग. बीइंग म्हणजे लाईफ फोर्स किंवा एनर्जी, ज्याला आपण आत्मा म्हणतो.
ओके. येस.
आणि शरीर आणि आत्मा एकत्र येतात तेव्हा जीवन बनतं. म्हणजे हां, म्हणजे आपण human being आहोत, म्हणजे आपल्यामध्ये शरीर आणि आत्मा दोन्हीही आहेत.
जीवात्मा. बरोबर.
मग दोन्हीही गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीमसाठी, की आपल्याला कॉन्शियस काय आहे. कॉन्शियस खूप महत्त्वाचं आहे. आता शरीर म्हणजे माती, त्याला आपण सॉईल म्हणतो. सॉईल आणि सोल फक्त एका शब्दाचा फरक आहे, आय आणि यू.
बरोबर.
तर जेव्हा आपण सॉईल कॉन्शियस असतो म्हणजे बॉडी कॉन्शियस असतो की मी एक्स वाय झेड व्यक्ती आहे, मी हे शरीर म्हणजे मी आहे, किंवा माझं काहीतरी पोस्ट आहे, पोझिशन आहे, आपण ज्या ज्या अचिव्हमेंट्स लाईफमध्ये केलेल्या आहेत त्या सगळ्या फिजिकल अचिव्हमेंट्स आहेत.
येस.
म्हणजे आपण जेव्हा बॉडीच्या कॉन्शियसनेसमध्ये आहे तर तेव्हा आपण सॉईलच्या कॉन्शियसनेसमध्ये असल्यामुळं आय आणि माय म्हणजे मी आणि माझं हे दोन भाव निर्माण होतात.
बरोबर.
आणि मी आणि माझं म्हणजे अटॅचमेंट आहे.
बरोबर.
मग जिथं अटॅचमेंट आली तिथं त्याच्या जोडीला इन्सिक्युरिटी पण आली. आणि जिथं इन्सिक्युरिटी आली तिथं मग सगळ्याच नकारात्मक भावना, विचार आणि विकारांची लाईनच लागते.
बरोबर.
जसं की आता शरीराशी संबंधित अटॅचमेंट आहे, त्याच्यातून कामविकार निर्माण होतो. व्यक्तींशी अटॅचमेंट आहे, मोह निर्माण होतो.
बरोबर.
वस्तूंशी, साधनांशी अटॅचमेंट आहे, लोभ निर्माण होतो. पोस्ट, पोझिशन, प्रॉपर्टी याच्याशी अटॅचमेंट आहे, तर त्याच्यातून अहंकार निर्माण होतो. आणि या सगळ्या अटॅचमेंटना कुठेतरी धक्का पोचतोय, कुठेतरी थ्रेट आहे, तर त्याच्यातून क्रोध निर्माण होतो. म्हणजे हे सगळ्या negative team जी सगळी आहे ती या अटॅचमेंटमुळे निर्माण होते.
ओके.
आणि बॉडी कॉन्शियसनेसमुळे negative team आणि त्यामुळे डिसीज.
हे सगळे विकार निर्माण होतात आणि त्यातनं डिसीजेस येतात.
हां, आणि त्याच्या अपोजिट जिथं आपण सोल कॉन्शियस आहोत तर सोलमध्ये यू आहे. यू म्हणजे युनिव्हर्सल कॉन्शियसनेस, म्हणजे मीही आत्मा आहे, तुम्हीही आत्मा आहात आणि आपण सगळे एकाच परमात्म्याची संतान आहोत.
ओके.
बघा, जेव्हा body consciousness असतो तेव्हा स्त्री पुरुष, काळा गोरा, लहान मोठा, गरीब श्रीमंत हे सगळे भाव समोरच्या व्यक्तीला बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये निर्माण होतात, जे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असतात.
हम्म. बरोबर. एक्झॅक्टली. हम्म, हम्म.
पण जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा मीही आत्मा आहे आणि तुम्हीही आत्मा आहात, ना स्त्री ना पुरुष, ना लहान ना मोठे, ना काळे ना गोरे, तुम्हीही आत्मा मीही आत्मा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि
ह्या भावमुळं तुम्ही गेल्या मागील भागामध्ये पण सांगितलं होतं की हा जर भाव असेल तर चारी हेल्थ व्यवस्थित काम करतील.
हो, आणि ही जी स्मृती आहे universal brotherhood, तर याच्यामुळे काय होतंय, सोल कॉन्शियसनेसमुळं आत्मा जी आहे ती अजर अमर आणि अविनाशी आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. ओके.
आत्मा कधी मरत नाही, आत्म्याचा कधी विनाश होत नाही, आत्म्यावर कुठल्या प्रकृतीच्या तत्वांचा परिणामही होत नाही.
हो, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यामुळे जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा आपल्याला स्वतःमध्ये एक फुल प्रूफ सिक्युरिटीची फिलिंग येते.
ओके. हम्म.
सगळ्या प्रकारच्या इन्सिक्युरिटीज निघून जातात, कारण की आपली अटॅचमेंट नाही आहे कशामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपण वापर सगळ्याचा करतोय, आस्वाद सगळ्याचा घेतोय, अनुभव सगळे करतोय, पण अडकत कशात नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
ही एक खूप सुंदर कला आहे जीवन जगण्याची, की सगळं करायचंय पण कशामध्येही अडकायचं नाही आहे.
हम्म, हम्म. ऐकायला सोपं वाटतंय पण करण्यासाठी अवघड आहे.
हे सोल कॉन्शियसनेसमुळे सहज होतं.
ओके.
आणि मग ह्या सगळ्या पॉझिटिव्ह टीममुळं, म्हणजे जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो त्यावेळेला आपण फुल प्रूफ सिक्युअर असतो, कुठली इन्सिक्युरिटी नाही, कारण अटॅचमेंट नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामुळे प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळेला आपली टीम पॉझिटिव्ह राहते.
ओके.
आणि positive team राहिली की नॅचरली आपण हेल्दी लाईफ जगतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे positive team आणि negative team ही आपल्या कॉन्शियसनेसवर डिपेंड आहे.
ओके.
जेव्हा बॉडी कॉन्शियस असतो तेव्हा negative team तयार होते आणि जेव्हा सोल कॉन्शियस होतो तेव्हा तीच टीम आपली पॉझिटिव्ह होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याचं एकच कारण आहे की सोल कॉन्शियसनेसमध्ये आपण कशाशीही अटॅच्ड नाही आहे आणि बॉडी कॉन्शियसनेसमध्ये अटॅचमेंट आहे.
हम्म, हम्म. हम्म.